नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यात स्वागत आहे. तर आलो बघा रानात. तर कशाला हे बघू शकता, या घेऊन आलोय गवत कापण्यासाठी. हे बघा, हे असं गवत कापलंय. आपली ज्वारी आहे, पाणी नाही पावसाच्या जेवाला. आणि ह्या रानात कोणच नाही आज, म्हणजे सकाळ सकाळचं बारी कोण नसते, कारण की प्राण्याचा वावर असतो इकडं बी. कोल्हा, लांडगं, तरुस, डुक्कर. तरी पण असं ठेवून येऊ लागतं इकडं गुरासनी गवात न्यायला. कापले बा गावात, एवढं कापले, अजून एवढंच कापायचे गावात. पवन चिक्क्या काय ते गुरासंग न्यायला लय आप होते. आणि टापर कशी बांधली बघा, कारण की चाललंय बघा ही आपल्या इथं सपराचं काम चाललंय वर. बघा हे पिपरांनी सपराचं काम चाललंय. आता गावात कापून घेतो. हे डोक्यावर न्यायचे या, एवढ्या लांब न्यायचे ह्या डोंगराच्या खाली. मंदिर नाही दिसत, हे इकडं आलो. डोंगर दिसतोय इकडचा, इथून असंच हे झाड दिसतंय खियाचं, हे झाड इकडं नाही जायचं. इथं बघा, इथनं सरळ जायचं. मला दाखवतो बॅक कॅमेरा. हे बघा, तेवढ्या लांब जायचे घेऊन, ह्या मंदिराच्या खाली जायचे, म्हणजे 1-1.5 किलोमीटर आहे. पेंड्या द्या का याला, म्हणजे शेड्याचं गवात. हे जर कोणाला माहीत नसेल शेड्याचं गवात, तर हे बघा असं शेड्याचं गवात असतंय. हे बघा पाला भरपूर असतो ह्याला, आणि गुरं ठेवत नाही ती, गाया म्हशी अजिबात ठेवत नाही. आणि काळी कुसळ म्हणलं ना, बघा ही काळी कुसळ आहे. हे बघा ही काळी कुसळ, कारण की ह्या काळी कुसळीला कुसळ येते ती अशी काळी, आणि हे खात नाही ती, निबारा गवत असते. मग आपली ज्वार आहे, पाऊस नाही, पाताळ झाली तरी बी. पिपरणी आहे ते आता शेड मारायचे गुरांसाठी, पॅक बंद चाललंय सपराचं काम. आणि त्याचा सेपरेट तुम्हाला बनवल्यावर सगळं सपार पूर्ण झाल्यानंतर दाखवतो ते. हे बघा उंबरा झाडा मिळला म्हणजे आलेला आहे, आणि त्याला व्यवस्थित सावलीसाठी केलेलं आहे. आणखी झाडं मी बरीच लावले तिथं. हे एक आहे, हे 3 पेपरने एक बारकी लावली ही आहे इकडं. असं हे पवन चक्क्या. सकाळ सकाळचं भारी वातावरण असते. कुठनं कापत आलोय बघा, तिथनं कापत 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 एवढं कापलंय. अजून 4 पेंड्या असल्या कापायच्या त्या, तवा 9 पेंड्या होत्या. 9 पेंड्या म्हणजे 10 पेंड्या कापल्या का 2 5 सुद्धा. हे बांध ठेवलाय वरनं, म्हटलं परत न्यायला येईल, कारण की 1 तारखेला आमच्या इथं यात्रा या ह्याची खंडोबाची. तर तुम्ही बघा, तुम्हाला गावात कसं कापतोय ते दाखवतो. कारण की तर हे असं कापावं, आता तुम्हाला दाखवण्यासाठी चालले, कारण की बुटावर ठेवलाय. हे असं कापायचं, कापून हे असं ठेवायचं सगळं जुळून. ताकद लागते ती ही वडायला असं. असं ताकदीनं कापून हे करून जुळून ठेवावं लागते, कारण की वाकडं तिकडं आलं का मग पेंडी चिळती. अजून एक दोन मुठी टाकल्या का होऊन जाईल. झालंच बघा, आता थोडंसं राहिले दगडायच्या मग. झाली पेंडी बांधून, पेंडी तयार झाली. कारण की हो का, हे असं घ्यायचं, दोन बाजू घ्यायच्या अशा, हे असं अधिक चिन्ह, कारण इकडे एक इकडे एक, हे असं धरायचं डायरेक्ट पूर्ण हे असं लावून ठासून या असं आवळून पिळं घालायचं, असं पिळून मागून बुडक्याकडून शेंड्या खोचायचा. हे झाली बघा आपली पेंडी, त्याला म्हणतात पेंडी झाली. तर बघा व्हिडिओ टाकले.